या व्हिडिओमध्ये आहे धबधबा, हजारो कमळ उगवतात असं कमळांचं गाव, बेस्ट फिश थाळी आणि व्हेज थाळी फक्त आठशे रुपये मध्ये कोकणामध्ये मिळते रूम आणि एक फिश मार्केट सुद्धा आणि बेस्ट क्वालिटी समुद्र किनारा, शांत आणि स्वच्छ.
आणि जाताना शिरवडे.
आता आपण चाललेलो आहे वेंगुर्ल्यावरून शिरोडा या ठिकाणी.
मित्रांनो, आम्ही शिरोड्याला चाललो होतो आणि एक पूल आला. या पुलावरनं आम्ही बघितलं तर असंख्य अशी हजारो कमळाची फुलं आम्हाला दिसली. तर तुम्हाला आम्ही लगेच दाख-, दाखवतो आता. आम्ही गाडी लगेच थांबवली आणि या ठिकाणी आलो.
हजारो कमळाची फुलं एकाच ठिकाणी मी पहिल्यांदाच बघितली. खूपच मस्त ठिकाण होतं आणि गावकऱ्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की हे नॅचरली आलेले आहेत, कोणी प्लांटेशन केलेलं नाही आहे. पांढऱ्या रंगाची कमळाची फुलं ही बघून खूप प्रसन्न होऊन आम्ही पुन्हा एकदा शिरोड्याच्या बीचकडे प्रवास करण्यासाठी सुरुवात केली.
आता आपण आलेलो आहे शिरोड्याच्या बीचवर.
बीचच्या लगतच भलं मोठं पार्किंग आहे, अगदी गाडी बीचच्या जवळ जाते.
बघू शकता बीच मस्त आहे एकदम आणि पब्लिक सुद्धा आहे या बीचवर.
रविवार असल्यामुळे या बीचवर पर्यटकांची गर्दी होती. याच ठिकाणी वॉटर स्पोर्ट्स, घोडा, उंट हे सगळे उपलब्ध आहेत. या ठिकाणी आम्ही बाईक राईड सुद्धा केली.
राईड झालेले आहे, दोनशे गेलेले आहेत.
याच बीचवरून स्कुबासाठी बोटी सुद्धा जातात. बीचवर मस्तपैकी विश्रांती घेतल्यानंतर स्टॉल आहेत तिथं खाल्ल्यानंतर आम्ही गेलो शिरोडा बाजारामध्ये. भाज्या, कपडे, मसाल्याचे पदार्थ असा बाजार भरला होता. कौलारू घर, जुने वाडे बघतच आम्ही पोहोचलो श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान या ठिकाणी. भव्य असं या गावातलंच एक सुंदर असं मंदिर आहे. हा मंदिर परिसर एकदम स्वच्छ होता आणि रंगरंगोटी सुद्धा अगदी नुकतीच केल्यासारखी वाटत होती. जुने वाडे, पडव्या यामधून हे मंदिर खूपच उठून दिसत होतं. मंदिराच्या एका बाजूने शिरलो आणि दुसऱ्या बाजूने बाहेर पडलो तर पुन्हा एकदा बाजारामध्ये पोहोचलो. त्यानंतर आलो आम्ही या ठिकाणच्या मोठ्या फिश मार्केटला. या ठिकाणी अनेक जण मासे खरेदीसाठी आले होते.
अ, तर दर्या राणी असं नाव असलेल्या ताई आपल्या बरोबर आहेत आणि, अ, शिरोड्याचं हे फिश मार्केट आहे, मेन फिश मार्केट. तर कुठले कुठले मासे साधारण इथं असतात विक्रीला?
ही हलवा, ही पापलेट, ही सुरमई, ती करली.
हलवा, पापलेट, ओके. काय रेट चालू आहे सध्या आता?
खेचो सुरमईचो सुरमईचो असा आठशे रुपये किलो.
हा, आठशे रुपये किलो. आणि किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असते?
किलो. स वाजल्यापासून पाच वाजेसर असता.
पाच वाजेपर्यंत असते.
हो.
हे शिरोड्याचं सगळ्यात मोठं फिश मार्केट आहे.
हो, फिश मार्केट.
ओके.
खूपच मस्त आणि भरपूर व्हरायटी मासे या ठिकाणी असतात आणि आसपासच्या सगळ्या गावातले लोक येऊन इथं खरेदी करतात मासे.
हरवे बांगडे दिले ना दिसता.
नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog स्वागत आहे. मित्रांनो, आता मी शिरोडा या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणचे बरेचसे स्पॉट कव्हर केल्यानंतर दुपारी भूक लागते, बीचवर खेळल्यानंतर, मजा केल्यानंतर, आणि म्हणून आपलं स्पेशल मच्छी थाळी आणि व्हेज थाळीसाठी एक छान असं हॉटेल माहेर आहे. अ, माहेर म्हणजे सगळ्याच महिलांचा लाडका आवडता विषय असतो, कारण की माहेर म्हटलं की आपुलकी, प्रेम. तशाच पद्धतीने माहेर हॉटेल आहे, त्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि पत्ता तुम्ही बघू शकता, आरवली गावधडवाडी अ, असा आहे. आणि हा रोड आहे तो शिरोडा वेंगुर्ला मार्ग आहे, त्या रोडवरच हे हॉटेल आहे. मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही कॉल करून, अ, अधिकची माहिती घेऊ शकता, पत्ता वगैरे विचारू शकता किंवा अवेलेबिलिटी विचारू शकता आणि मग येऊ शकताय. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर राहण्याची सोयसुद्धा इथं उपलब्ध आहे आणि प्रशस्त असं पार्किंग आहे हॉटेलला.
या ठिकाणी जेवणाबरोबर नाश्ता सुद्धा अवेलेबल आहे.
आता आपण रूम बघायला चाललेलो आहे आणि रूमच्या बाजूला सुद्धा आजूबाजूला खूप सुंदर अशी झाडी लावलेली आहे आणि प्रशस्त असा एरिया आहे. आता ही रूम बघू शकता तुम्ही, प्रशस्त आणि हवेशीर रूम आहे. त्याचबरोबर मोठा बेड आहे, ए सी आहे, टी व्ही आहे या ठिकाणी आणि फॅन सुद्धा आहे. त्याचबरोबर इथं कमोड आहे आणि इकडं बाथरूम आहे, असं बाथरूम आहे आणि अशी मोठी रूम आहे. गादी पण एकदम कम्फर्टेबल आहे. ही रूम बघू शकता, ही तीन लोकांसाठी आहे आणि नॉन ए सी आठशे रुपये असं भाडं आहे. अ, या रूमचं भाडं आहे दीड हजार रुपये ए सी आणि, अ, जसं सीझन असेल तसं कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही फोन करून आधी माहिती घ्या आणि मग तुम्ही बुकिंग आधी करू शकता. साधारण या ठिकाणी दहा खोल्या आहेत. मोठ्या ग्रुपसाठी, महिला मंडळ असू दे, मोठा ग्रुप असू दे, मोठी फॅमिली असू दे, तर यामध्ये एकदम इकॉनॉमिकली बेस्ट आहे आणि रिझनेबल रेटमध्ये या रूम उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
रेट कार्ड दिलेले आहे, तुम्ही पॉज करून व्यवस्थित बघू शकता. यामध्ये नाश्त्याचे रेट आहेत आणि जेवणाचे रेट सुद्धा दिलेले आहेत.
या ठिकाणी चिकन मसाला सुद्धा रेडी होत आहे.
सोडा वरनं लाईट्स लावा सगळे.
व्हेज भाज्या सुद्धा तयार होत आहेत आणि मी सोलकढी ट्राय केली, खूपच मस्त होती. चपात्या सुद्धा गरम गरम लाटल्या जात आहेत आणि मस्तपैकी तव्यावर भाजल्या जात आहेत. मोठी प्रशस्त अशी बैठक व्यवस्था आहे. जुन्या काळचं हे हॉटेल आहे. राहण्याची सोय जवळच असल्यामुळं हॉटेलला भरपूर गर्दी होत असते. या ठिकाणी फिश करी आता रेडी होत आहे. मसाला जो कोकणी पद्धतीचा अस्सल को-, कोकणी मसाला टाकलेला आहे आणि त्यामध्ये मिक्स मासे गेलेले आहेत, ते आता प्रॉपर शिजवलं जाणार. उकडल्यानंतर आता ही फिश थाळी तयार होणार आहे. या ठिकाणी व्हेज थाळी आहे आणि चिकन थाळी सुद्धा मिळते एकशे सत्तर रुपयाला.
चिकन थाळी किती रुपये?
एकदम फ्रेश सुरमईला आता मसाला लावलेला आहे आणि आता ती रवा फ्राय केली जाणार. आता दाखवलेल्या बाजारामधूनच अगदी फ्रेश सकाळ सकाळी मासे आणले जातात. मॅनेजर स्वतः जाऊन हे माशांचं सिलेक्शन करतात आणि या ठिकाणी पाहिजे तो मासा तुम्हाला अवेलेबल मासा तुम्हाला मिळणार आहे. मी या ठिकाणी सुरमई थाळी ट्राय केली, खूप चांगली होती, एकदम खमंग खुसखुशीत आणि ताजी जाणवत होती. त्याचा एक वेगळा मसाला होता. काही सजेशन होते, मी त्यांना सांगितलेले आहेत, नक्कीच ते त्यांच्यावर अपडेट करतील. आणि व्हेज थाळीसुद्धा अगदी कमी मसाल्याची कोकणामध्ये मिळते त्या पद्धतीनं होती. अगदी आपल्याकडे जसे मसाले असतात तशी त्यांच्याकडं फार मसाले न घालता केली जाते. तुम्ही ट्राय करून बघा. राहणं खाणं जवळ आहे, बीच पण जवळ आहे, मार्केट जवळ आहे, त्यामुळं ही प्लेस तुम्हाला मी सजेस्ट करतोय. त्याचबरोबर पार्किंगसुद्धा मोठं आहे. आणि नंतर आम्ही निघालो आंबोली घाटामधून कोल्हापूरकडे येण्यासाठी. आंबोली घाटाचा सुद्धा खूपच मस्त छान रस्ता आहे. अ, खड्डे कमी आहेत रस्त्यावर, म्हणजे नगण्य आहेत आणि छान अशा रस्त्यावर एक धबधबा सुद्धा लागतो. मोठ्या धबधब्यापाशी खूप गर्दी असते, म्हणून मी अलीकडच्या छोट्या धबधब्यावरच थांबलो. खूप गर्दी होती त्या ठिकाणी खरं तर, आणि एन्जॉय केला आणि नंतर मग कोल्हापूरकडे आम्ही आलो. तर कोकण दौरा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे छान छान ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आणि फूडचे व्हिडिओ बघायचे असतील तर chaitanya food vlogला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं इंस्टाग्राम पेज आहे chaitanya food vlog याच नावानं, त्यालासुद्धा फॉलो करा. आणखीन कोणत्या शहराची भटकंती तुम्हाला बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. आंबोलीच्या धबधब्यापाशी सुद्धा भरपूर स्टॉल्स आहेत खाण्याचे, तुम्ही थांबून तिथं फ्रेश होऊ शकता. आणि या ठिकाणी जिने वगैरे केलेले आहेत आणि पाऊस यावर्षी उशिरापर्यंत चालू असल्यामुळे धबधबे सुद्धा अजून प्रवाहित आहेत, त्यामुळे तुम्ही थांबून या ठिकाणी एक, अ, विश्रांती घेऊ शकता आणि प्रवास पुन्हा करू शकता.